सर्वांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत EWS जातीच्या दाखल्याची. अनेक मित्रांनी मला कमेंटमध्ये आणि पर्सनली फोन करून सांगितलं की EWS जातीचा जो दाखला आहे त्या संदर्भात आपण एक व्हिडिओ केला पाहिजे. त्या अनुषंगाने आपण आजचा व्हिडिओ तयार करणार आहोत, ज्यामध्ये आपण बघणार आहोत EWS जातीचा दाखला नेमकं कोणासाठी लागू आहे, त्याचे आरक्षण किती टक्के आहे, तो नेमका केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे कोणत्या जातींसाठी लागू होतो आणि त्याच्यासाठी लागणारी कागदपत्रे, या सगळ्या गोष्टींची आपण माहिती घेणार आहोत. सुरुवातीलाच आपल्याला विनंती करतो की आपण अजूनही आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल Subscribe केले नसेल तर ते Subscribe करावे व वेळ न दवडता व्हिडिओची सुरुवात करतो. EWS जातीचा दाखला जो OBC, VJNT, SC, ST या प्रवर्गात न मोडणाऱ्या इतर जातींसाठी लागू केलेला जो आहे तो दाखला आहे. म्हणजे ते जातीचं प्रमाणपत्र हे या मी उल्लेख केलेल्या दाखल्या ज्यांचे निघतात त्यांना ते लागू होत नाही, ते इतर जातींना म्हणजेच Muslim, Marwadi, Sindhi, Panjabi, गुजराती, ब्राह्मण तसेच Maratha समाजालाही हे लागू होतं, अशा लोकांसाठी लागू होतो. परंतु एक बात समजून घेतली पाहिजे,
ये बड़ी अच्छी बात कही आप।
सॉरी, एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की Maratha समाजाला EWS हे केंद्रामध्ये लागू होते. राज्यासाठी Maratha समाजाचं SEBC हा जो दाखला आहे हा तो निघतो, त्याच्यासाठी स्वतंत्र 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे. तो व्हिडिओ आपण स्वतंत्रपणे कागदपत्रांचा करणारच आहोत. चला तर मग समजून घेऊया नेमकं EWS साठी काय काय कागदपत्र आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला अर्जदार, वडील व आजोबा यांचा शाळा सोडल्याचा दाखला हा प्रायमरी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा दस्तऐवज जो आहे तो आपल्याला लागतो. म्हणजेच ज्याच्यावर जातीचा उल्लेख आहे असा दाखला असणं गरजेचं आहे. त्यानंतर वडील आणि अर्जदार यांचा आधार कार्डची झेरॉक्स असेल तर पॅन कार्डची झेरॉक्स हा कागदपत्रही महत्त्वाचा आहे. त्यानंतर रेशन कार्ड झेरॉक्स, 1 व 3 वर्षाचा Tahsildar यांचा उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाच्या दाखल्यासाठी काय काय लागतं त्याच्या स्पेशल व्हिडिओची लिंक आपण या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. त्यानंतर फॉर्म नंबर 16 अ किंवा तुमचं CA tax भरत नसल्याबाबतचं दिलेलं जे पत्र आहे ते गरजेचं आहे. पासपोर्ट साईज फोटो, राहता घर जागेचा उतारा म्हणजे तो ग्रामपंचायत आणि नगरपालिका या दोन्हीपैकी तुम्ही जिथं असताल तो उतारा जो आहे तो कंपल्सरी आहे. सर्कल चौकशी अहवाल म्हणजे गृह चौकशी रिपोर्ट, त्यानंतर शेतीचा सातबारा
मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
उतारा 8 अ किंवा शेती नसेल तर तलाट्याचा तसा शेती नसलेबाबतचा जो दाखला आहे तो या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे. म्हणजे साधारणतः 9 ते 10 कागदपत्र जे आहेत ते आपल्याला जोडणं गरजेचं आहे. एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की प्रत्येक तालुका स्तरावर प्रत्येक उपविभागीय अधिकाऱ्यांचे कमी अधिक प्रमाणात कागदपत्रांच्या ज्या असतात त्या सूची तिथं लावलेल्या असतात. त्यामुळे एखाद दोन कागदपत्र कमी अधिक प्रत्येक ठिकाणी होऊ शकतात. ती सविस्तर माहिती तुम्हाला तुमच्या तिथलचे सेतू कार्यालय जे असतील ते देऊ शकता. मित्रांनो, मी दिलेली माहिती जर आपल्याला आवडत असेल तर आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे YouTube channel Subscribe करावे व हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.